आत्मीय शिक्षक कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शालार्थ आयडी देण्याच्या संदर्भात कोणत्या प्रकारची कार्यपद्धती ही अनुसरायची आहे त्या संदर्भातला आहे. आजचा हा जो शासन निर्णय आहे तो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे आणि 6 मार्च 2024चा आहे. अर्थात अनुदानासाठी पात्र असणाऱ्या शाळा किंवा अनुदानाचा वाढीव टप्पा असणाऱ्या शाळा अशा सर्व शाळा, त्या शाळेमधल्या तुकड्या किंवा वर्ग किंवा अतिरिक्त शाखा अशा सर्वांसाठीच आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच आजच्या या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा आपल्यासाठी उपलब्ध आहे. याशिवाय शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती, शिक्षक भरती, शालेय शिक्षण विभागाचे विविध GR हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर प्लेलिस्टमध्ये तशा प्रकारचे विविध व्हिडिओ आपल्यासाठी उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण करू शकता. आता आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 6 मार्च 2024चा हा शासन निर्णय समजून घेऊया. शासन निर्णय दिनांक 6/2/2023 अन्वये त्रुटीपूर्तता झालेल्या शाळा अथवा तुकड्यांना 20%, 40% अनुदान, यापूर्वी 20% व 40% वेतन अनुदान घेत असलेल्या शाळा अथवा तुकड्यांना 20% अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे, तसेच अघोषित असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा अथवा तुकड्या, वर्ग अथवा अतिरिक्त शाखा यांना अनुदानासाठी पात्र घोषित करून 20% अनुदान मंजूर करण्याबाबत निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील अटी व शर्ती माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने विहित करण्यात आल्या आहेत. सदर शासन निर्णयाची संबंधितांकडून प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने संदर्भ क्रमांक 2 येथील शासन परिपत्रक दिनांक 24/4/2023 अन्वये शालार्थ आयडी देण्यासाठी अनुसरावयाची कार्यवाही विहित करण्यात आलेली आहे. मात्र सदर शासन परिपत्रकातील नमूद 1 ते 12 पुरावे हे शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी लागू आहेत. तथापि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सदर परिपत्रकातील टप्पा क्रमांक 3 मधील अनुक्रमांक 2 इयत्ता 10वी 12वीच्या परीक्षा मंडळाशी संलग्नित कामकाजाचे आदेश इत्यादी नियुक्ती दिनांकापासून. पाचवा मुद्दा आहे विविध शासकीय प्रशिक्षणासाठी किमान 3 वेळा पाठविले असल्यास सदर प्रशिक्षणाचे प्रशिक्षण आदेश.
प्रशिक्षणातील हजेरी पत्रक, उपस्थिती प्रमाणपत्र, कार्यमुक्ती आदेश इत्यादी दस्तऐवज व 8 नियुक्तीच्या वर्षापासून वार्षिक निकाल पत्रावर शिक्षक वर्ग शिक्षक म्हणून असलेल्या नोंदी या 3 बाबी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कामकाजाशी फारसा संबंध येत नसल्याने या बाबी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी पुरावा कागदपत्रे म्हणून ग्राह्य धरणे अडचणीचे होणार आहे. माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 7/12/2023 रोजी विधान भवन नागपूर येथे बैठकीमध्ये अनुदानासाठी पात्र असलेल्या शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी यांना शालार्थ आयडी देण्याबाबतचे निर्देश देण्यात आले होते. याबाबतचे इतिवृत्त संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये निर्गमित करण्यात आले आहे. वरील बाबी विचारात घेता अनुदानासाठी पात्र शिक्षकेतर कर्मचारी यांना अनुदान तातडीने उपलब्ध होण्याच्या दृष्टीने संबंधित कागदपत्रांची पडताळणी होण्याच्या दृष्टीने खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. अ. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता तपासताना संदर्भ क्रमांक 2 येथील शासन परिपत्रक दिनांक 24/4/2023 मध्ये नमूद कार्यपद्धतीनुसार प्रथम टप्पा क्रमांक 1 व टप्पा क्रमांक 2 येथील कार्यपद्धती अवलंबविण्यात यावी. तदनंतर ब. टप्पा क्रमांक 3 नुसार खालील नमूद केलेल्या 8 कागदपत्रांपैकी किमान 4 कागदपत्रे उपलब्ध होत असल्यास त्याची खात्री करून शालार्थ आयडी देण्यात यावा. आता 4 कागदपत्र उपलब्ध होण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची यादी या ठिकाणी दिलेली आहे ते आपण समजून घेऊ. पहिला भाग आहे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यतेची पडताळणी करताना वैयक्तिक मान्यता देण्याच्या वर्षाच्या जावक नोंदवह्या उपलब्ध होत नसल्यास शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या वर्षाची UDISE प्रपत्रातील माहिती, तदनंतरच्या वर्षातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नाव नोंद. 2. नियुक्तीच्या दिनांकापासून 4 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी करण्यात आलेली बिंदू नामावली मधील कार्यरत कर्मचारी नोंद. 3. नियुक्तीच्या दिनांकापासून हजेरी पत्रक, सदरचे हजेरी पत्रक केंद्र प्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्या भेटी दरम्यान प्रमाणित केलेले असणे आवश्यक आहे. किमान 3 वर्षाचे प्रमाणित.
नियुक्ती दिनांकालगतच्या वर्षामध्ये शासकीय कामकाजासाठी नियुक्त केलेली असल्यास, उदाहरणार्थ जनगणना, पशुगणना, निवडणूक कार्यक्रम या शासकीय नियुक्ती केलेल्या असल्यास, उदाहरणार्थ जनगणना, पशुगणना, निवडणूक कार्यक्रम या शासकीय कामकाजासाठी सेवा अधिग्रहित केल्याबाबतचे कागदपत्र इत्यादी अभिलेखे. शिक्षक पोर्टलवर करण्यात आलेली नोंद. नियुक्ती वर्ष किंवा लगतच्या वर्षाची तसेच तदनंतरच्या वर्षाची सेवा ज्येष्ठता यादी, सदर यादी शासकीय अधिकारी यांनी प्रमाणित केलेली असणे. 7. नियुक्ती शैक्षणिक वर्ष व नंतरच्या शैक्षणिक वर्ष संच मान्यता प्रपत्रातील कार्यरत कर्मचारी प्रमाणित यादी प्रपत्र. आणि आठवा मुद्दा आहे तो वैयक्तिक मान्यतेच्या प्रस्तावाची आवक शाखेतील नोंद. अशा प्रकारचे हे 8 महत्त्वाचे बिंदू आहेत आणि यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की या 8 कागदपत्रांपैकी किमान 4 कागदपत्र उपलब्ध होत असल्यास त्याची खात्री करून शालार्थ आयडी देण्यात यावा. म्हणून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ही 8 कागदपत्र व्यवस्थित लक्षात घ्यावी लागेल. वरील नमूद अनुक्रमांक 1 ते 8 मधील किमान 4 कागदपत्रांची पुरावा म्हणून विभागीय शिक्षण उपसंचालक, विभागीय अध्यक्ष यांनी संबंधित कार्यालयाकडून खात्री करण्यात यावी. तसेच कार्यालय प्रमुख यांनी प्रमाणित केलेल्या नकलांचा उपयोग शालार्थ आयडी देताना करण्यात यावा. या व्यतिरिक्त शिक्षक कर्मचारी मान्यता आदेशात जर शिक्षकेतर कर्मचारी यांचे नामे समाविष्ट असल्यास असा आदेश त्या संबंधित शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडी करिता एक पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तथापि वरीलप्रमाणे कार्यवाही करताना पुढील बाब काटेकोरपणे तपासण्यात यावी. शासन निर्णय क्रमांक SSN 2015/प्रक्र 12/TNT 2 दिनांक 28 जानेवारी 2019 नुसार राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांसाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतिबंध लागू करण्यात आला असून वरील परिपत्रकाच्या अनुषंगाने वैयक्तिक मान्यता देण्यात येणाऱ्या शिक्षकेतर कर्मचारी यांची संख्या या आकृतिबंधानुसार विहित केलेल्या अनुज्ञेय पदांच्या मर्यादेपेक्षा अधिक होणार नाही याची दक्षता माननीय शिक्षणाधिकारी अथवा माननीय उपसंचालक यांनी घ्यावी.
तसेच जावक नोंद करताना सादर केलेली कागदपत्रे योग्य असल्याची खातरजमा सक्षम प्राधिकाऱ्याने करावी. तदनंतरच शालार्थ आयडी करिता सदर पुरावा ग्राह्य धरण्याची कार्यवाही करावी. या प्रत्येक प्रकरणात निर्णय घेताना FIRची साक्षांकित प्रत जोडणे अनिवार्य राहील. तसेच वैयक्तिक मान्यतेसंदर्भात अनियमितता निदर्शनास आल्यास शासन निर्णय दिनांक 23/7/2017 मधील तरतुदीनुसार वैयक्तिक मान्यता रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. संदर्भीय शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे शासन निधीचा विनियोग योग्य असल्याची खातरजमा सक्षम प्राधिकाऱ्यांनी करावी. शासन निधीचा विनियोग योग्य असल्याची खातरजमा होत नसल्यास यथानियम सदर शाळांची मान्यता रद्द करण्याची कार्यवाही सर्व संबंधित कार्यालयांनी करावी. सदरचे परिपत्रक शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा अत्यंत महत्त्वाचा असणारा हा शासनाचा निर्णय आहे. अर्थात शालेय शिक्षण विभागाचा हा शासन निर्णय 8 कागदपत्रांपैकी किमान 4 कागदपत्रे उपलब्ध होत असल्यास त्याची खात्री करून शालार्थ आयडी देण्याच्या अनुषंगाने आलेला आहे. आणि यातली दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे 28 जानेवारी 2019चा शासन निर्णय, ज्यानुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतीबंध हा लागू करण्यात आलेला आहे. या सर्व दोन्ही माध्यमातून महत्त्वाचा भाग म्हणजे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडीचा आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे. तो तुम्ही ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.